मित्रांनो, कविता लिहायला म्हणून बसलो आहे मी इथे, पण मला काही सुचत नव्हतं, काहीच विषय मिळत नव्हता. मी खूप वेळ ताण देत होतो डोक्याला, काय लिहावं काय लिहावं. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्हाला एखादा विषय जर मिळाला तर सांगा की दादा या कवितेवरती म्हणजे ह्याच्यावरती कविता लिही. मला विषय मिळत नव्हता. विषय एखादा मिळाला की मी लिहू शकतो, <clears throat> विषय नाही मिळाला तर मी कसं लिहिणार? तर इथे काय झालं आहे बघा, मी खूप डोकं डोकं ताणून देऊ लागलो, खूप विचार केला, पण मला काही सुचत नव्हतं. <clears throat> पेनाकडे बघायचो, खाली बघायचो कागदावरती, मध्येच टॅबला बघायचो. म्हणजे मी कच्चं कागदावर पण लिहितो, मग टॅबमध्ये पण लिहिण्याचा प्रयत्न करतो. सुचेल तसं मी पटपट पटपट टाईप करतो, चुकीचं असतं, नंतर रिपेरिंग करतो. तर <clears throat> मी काय लिहिलं आहे बघा, तुम्ही हसाल थोडंसं. मी त्या लेखणीबरोबरच बोलतो आहे, म्हणजे मी माझ्या पेनाबरोबर बोलतो आहे. <clears throat> काय बोलतो आहे बघा. <clears throat> तू रुसलीस का, कवितेचं नाव आहे तू रुसलीस का. <clears throat> लेखणीबाई रुसलीस का, <clears throat> माझं उत्तर मला देशील का? विचार करतो खूप सारा, मग लिहायचा तुला तो कंटाळा. मला पाहून तू हसलीस का, लेखणीबाई रुसलीस का? <clears throat> किती ग करतो तुझा विचार, मन माझे मग होईल लाचार. चाल ना ग बाई अशी बसलीस का, लेखणीबाई रुसलीस का? मी वेडा ग तुझा दिवाना, मी वेडा ग तुझा दिवाना, असाच हसलो तुला पाहाना. लाजलीस का तू मला पाहून, लिहायचे मग ते गेले राहून. लेखणीबाई तू अशी बसलीस का, तू रुसलीस का? <coughs> एवढी सुचली मला. नंतर मूड गेला, सोडली अर्ध्यावरती कविता. पण ह्या छोट्या छोट्या कविता पण खूप काही देऊन जातात. मला खूप हसू येतं. मी ब बऱ्याच वेळ जेव्हा माझ्याच कविता मी पुन्हा पुन्हा वाचतो तर मला खूप काही कळतं, पुन्हा नवीन खूप शिकायला मिळतं. म्हणजे कविता त्याच असतात, शब्दही तेच असतात, पण खूप काही वेगळं शिकायला मिळतं. मला हसू येतं माझं की थोडा आत्मविश्वास वाढतो आपलं, मग आपण काय चीज आहोत किंवा काय लिहू शकतो किंवा कसा विचार करतो आपण, यावरती मलाच माझं हसू येतं आहे. कारण मी खूप वेळा असा विचार करत असतो आणि ले तुम्हाला माहिती आहे लेखक तर वेडाच असतो, त्यापैकी एक वेडा मी आहे आणि तुम्ही ऐकणारेसुद्धा. <laughs> ठीक आहे, तुम्ही तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा. ठीक आहे.